हाय फ्रेंड, नमस्कार. बघा वेळ भेटला नाही, आठवडा झालं व्हिडिओ काढायला, कारण लय लांब गवताला जात होतो, परत मसनीचं काम होतं, त्याच्यामुळं काय वेळच भेटेना. आता आज बघा दुपारच्या दोन वाजले, त्या पोरं झोपले ते म्हणून मी पटशिरी आले गवताला. ऊन तर लय आहे बघा, द्राक्षात आल्या या बघा, द्राक्षात किती गवत आले फिरशे. पहिले ह्यात द्राक्षात शेळ शेळ्या सोडत होतं, ह्यात आता एवढं मोठं गवत आले बघा, ह्यातलंच काढायचं आता शेळ्यांपुरतं. काय करायचं मग, लय गडबड होती लग्नाचे ते कपडे असल्यामुळं, लगीन सरायातल्या लग्नाच्या कपडेमुळं वेळच भेटला नाही बघा व्हिडिओ काढायला कसला ते. त्याच्यामुळं आता चॅनल त्याच्यामुळं लय चॅनलला टायमिंग लागायला लागलं आहे मोनिटाईज व्हायला. काय करावं, व्हिडिओज टाकायला वेळ भेटत नाही बघा. बघा का असलं बारीक गवत आले ह्याला, शेरडांचे शेरडांचं ते दूध बारक्या पानाचे दुधाने आहे बघा हे असले. मग पटश्री आले, पोरं झोपले तर सगळ्यांना चला, सगळ्यांना म्हणते चला चला चला, तर सगळेजण म्हणायला लागले त्या नको लय ऊन आहे, लकू नको लय ऊन आहे. पण मला आल्याशिवाय भाग नाही, कारण पोरं उठल्यानंतर परत पोरांना घ्यायला कोण नाही. मग मी आले बघा उन्हाचंच आता कोणा नाका येणं म्हटलं. आता सगळ्या जावाशींना मला चला की जाऊ, म्हणजे एकमेकीला सोबत असल्यानंतर जरा गवत काढल्यानंतर उचलू लागायला ते येते ना, मग चला म्हणलं तर कोणच यायला तयार होईना. नको ऊन उतरल्यावर जाऊया, ऊन उतरल्यावर जाऊया, आता लय ऊन आहे, तुम्ही पण जाऊ नका, लय ऊन आहे. मी म्हणलं तर काय, मला गेल्याशिवाय भाग नाही, पोरांना घ्यायला परत कोण नाही. मग आले बघा माझी मी गवत काढायला. आता पटापटा बुगं बसून गवत काढते पटपट पटपट. काय करावं लागतं, ही बारकी दूध बोधावर लय ती, मग असं उपसून घ्यावं लागतंय फरा फरा फरा. शेळ्या बी थोड्या नाही त्या, लय शेळ्या आहेत त्या बघा, दहा अकरा शेळ्या आहेत त्या, एक गाय आहे. एवढ्या सगळ्यांना लय गवत काढावं लागतं, मग उचलू लागायला कोण नसते ना, म्हणून त्यांच्या मागं लागलो तर त्यांनी बी यायला तयार नाही ते. मग काल आलते बघा, काल आलते चुलत सासूला घेऊन चला म्हणलं त्यांना, आम्ही काकी म्हणतो. काल त्यांना घेऊन आलते, पण आज काय झालं, पोरांना वातावरण बिघडलं ना पावसाच्या ह्याच्यामुळं, जरा सर्दी ताप खोकला झाला, त्याच्यामुळं आज पोरं काय लवकर झोपलीच नाही ती. आणि त्या काकी गेले त्या कोणाच्या तर कामाला, नंतर मग काकी असल्यानंतर माझ्यासंग येते त्या, मग त्यांची बी दोन शेळ्या आहेत, चल तर चल बाई म्हणते, तुला उचलू लागायला बी होते, येते मग मग त्यांनी येते त्या. पण काय बाकीचं कोणी यायला तयारच नाही ते. काय करायचं बघा, गरिबांचं जीवन लय अवघड आहे, सगळ्या गोष्टी ॲडजस्टमेंट करावं लागतं पोरांच्या हिशोबावर.
बघा हे द्राक्षाला नवीन नवीन पालवी फुटली बघा, हो का दिसतंय का? आता फिरसे ह्याला द्राक्षी वगैरे येणार आता दरवर्षी. बघा द्राक्षी आल्यानंतर तुम्हाला दाखवलंच होते की मध्ये द्राक्षी बघा ह्याचं घड आलेलं. चला तर बाय, आता बघा मी आज व्हिडिओ काढला इतक्या दिवसात ना. आता पोरं उठतेल्या बघा, आता गेरगेरवाला आला वरडायला लागला घरासमोरच. इथनं आमचं घर जवळच, इथनं लय लांब नाही ना द्राक्षीपासनं, पण गेरगेरवाल्याचा आवाज आला की उठतेच. बरं झालं थांबला नाही बाबा, बघा गेला, नाहीतर आवाज आला की झोपेतनं उठते, नाही तर मला इथंच पळत जावं लागलं असं अजून ठेवून. चला तर मग बाय. तुमच्याकडे पाऊस आहे का बघा? आमच्याकडे तर दोन मोठं पाऊस झालं बरं का, लय मोठं झालं, पाणी साठले बघा आमच्या इकडं. तुमच्याकडे पडलाय का बघा पाऊस? आणि मग आम्ही लांब तिकडे जात होतो बरं का, तिकडं तळ्याकडं गवताला बी तुम्हाला दाखवलं बघा त्या मिरच्याचं ते आहे बघा व्हिडिओ काढायला, तिकडे जात होतो आम्ही तळ्याकडं भरायाकडं. पण तिकडलं आता काय झालं, पावसामुळं त्यांचं काळं रान असल्यामुळं पावसामुळं त्यांच्या रानातलं गवतच काढता येईना, चिखलच यायला लागला त्याला सगळं, म्हणून आता बागत आलो बघा मी गवताला. आणि मग त्यांच्यातलं पण सरपण लय आणलं, तुम्हाला दाखवते बघा, लय भरपूर काढले. काय करायचं आम्ही एक गटोड गवताचं एक गटोड सरपणाचं असं करून संध्याकाळी सात वाजायचे यायला आम्हाला घरी, सात साडेसात वाजायचे चालत यायला. ह्यांनी सरपण लास्टची खेप गवताची करायचं, एक एक सरपणाचं टाकायचं आणि परत माघारी यायचं, आणि परत तोवर गवत ती काढून मी मोठा भोत मग मध्ये भरून ठेवायचे. मग त्यांनी भोत टाकाले असतो, मग मी चालत यायचे. मग तेवढं तीन चार किलोमीटर चालत येत बघ होते बघा मी सरा सरा. मग त्यांनी कधी निम्या वाटत न्यायला यायचं, मग पोरं लय रडायला लागली तर मग त्यांनी न्यायला येत नव्हतं, मग पोरांना घेऊन थांबायचं, मग मी सरासरा यायचे. असं सात साडेसात वाजायचे बघा. एवढी रिस्क घेतली, आता काय करायचं. चला तर मग बाय. गरिबांच्या जीवनात रिस्क असतीच बघा. चला तर मग बाय बाय. सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा.